दोन दिवस शिवसेना प्रमुखांची बॉडी काय ठेवली होती उद्धवजींनी तुम्ही काय अंतर्गत का चाललं होतं तुमचं आम्ही खाली बसलो होतो आठ दिवस आम्ही मातोश्रीच्या बाकड्यावर मी झोपलोय आठ दिवस आठ दिवस मातोश्रीच्या बाकड्यावर झोपलोय सगळं कळत होतं पण हे सगळं कशासाठी कोणतं सांगितलं बाळासाहेबांच्या हाताचे ठसे घेतले होते ठसे मग ठसे कशासाठी घेतले होते काय नेमकं का होतं सगळी चर्चा झाली होती तिथे दसरा मेळाव्याचा उल्लेख केला त्या दसऱ्या मेळ्यात तुमचं म्हणून एकत्र येणार का तुम्ही थोडस लमसम त्या दिवशी बोललात पण नाही असं नाही सांगतो तुम्हाला एक तर असं आहे की साधारणतः दोन हजार पाच पासून आम्ही वेगळे झालो होतो त्याच्यानंतर एका मुद्द्यावरती आम्ही एकत्र आलो आणि रोज आम्ही उठून आम्ही एकत्र येणार आलो एकत्र आलो एकत्र आलो असं बोलण्याची गरज नाही आम्ही पाच जुलैला जो, जो मेळावा घेतला जर एकत्र यायचं नसतं तर आम्ही एकत्र आलोच नसतो एकत्र आलोच नसतो आता जे काय सुरू झालेलं आहे ना मुद्दाहून की आम्ही एकत्र आलोय त्याच्यामध्ये म्हणजे मी तुम्हाला म्हणत कृपा करून गैरसमज म्हणून नका मी आमच्या विरोधकांना म्हणतोय की त्यांचे धावे धडाण आता हे मराठी माणूस एकवटला तर आपलं काय होणार म्हणून मग ते कुठेतरी त्याला काय तुम्हाला कळलं असेल त्यांचा प्रयत्न काय येतो मग मी तुम्हाला एक सांगू का मी गद्दार आणि नमक उत्तर देत नाही तो माणूस गद्दार आणि नमक आहे त्या नमक हरामाला मी उत्तर देत नाही आणि देण्याची मला गरज नाही कारण ठाकरे म्हणजे काय आहे हे अख्खा महाराष्ट्र आणि अख्खा देश ओळखतो त्याच्यामुळे त्या गद्दाराला आणि हराम कुराला मी काय उत्तर देणार गद्दार गद्दार नाही बराच काळ जी लोक तुमच्या सोबत राहिलेली होती तुमच्या आणि त्यांचे काही वैयक्तिक संबंधही होते तुमच्या त्यांच्याबरोबर काही आठवणी असतात आता बराच काळ झाला ते तुमच्यापासून लांब जाऊन आणि तिथून परत तुमच्यावरती जेव्हा असे आरोप होतात तेव्हा तुम्हाला तुम्ही त्याच्याकडे राजकारण म्हणून पाहता की सुरुवातीला शिवसेनेमध्ये कौटुंबिक कल्चर होतं त्यातून पाहिल्यावर तुम्हाला त्रास होतो का म्हणजे वेदना त्रास आणि वेदना होतातच वेदना होतात पण त्याच वेळेला शिवाजी पार्कमध्ये हजारो माणसं पावसात भिजत माझं भाषण मी थांबू का विचारल्यानंतर सुद्धा तुम्ही बोला म्हणतात तेव्हा ह्या वेदनांवरती ते एक रामबाण औषध असतं आणि शिव्या देणाऱ्यांपेक्षा आशीर्वाद देणाऱ्यांचे हात खूप महत्त्वाचे असतात आणि ते हात कितीतरी पटीने माझ्या पाठीशी उल म्हणून तर मी हो उभा राहू शकतो